त्याचं काही करताय त्यावेळेला तालुक्यातल्या सगळ्या प्रमुख लोकांना, सगळ्या नागरिकांना सहभागी करून घ्या असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या कामी खरं तर पालकमंत्र्यांना अपयश आलंय, आपल्या आमदारांना देखील अपयश आलंय. त्यांना काय अपयश यायचं येऊ द्या. आमच्या बहिणींना आज ते तिकडं लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात, मग आता इथं नोकरीसाठी येणारे देखील आमच्या लाडक्या बहिणी, त्यांना येऊ देत नव्हते. शेवटी मोहित भाऊ आपल्याला जायला लागलं, पोलिसांना सांगावं लागलं, अधिकाऱ्यांना सांगावं लागलं. स्वतः आम्ही तिथं गेलो आणि मग इकडे यायचा रस्ता खुला करून दिला. खरं तर अत्यंत दुर्दैव आहे जुन्नर तालुक्यातलं, ज्या छत्रपती शिवरायांनी या तालुक्यामध्ये जन्म घेतला, जिथला शेतीमाल जगाच्या प्रत्येक बाजारपेठेत तात्या पोहोचतोय, तिथल्या शेतकऱ्याच्या पोरांना आज नोकऱ्या नाहीत. आमची मुलं एम एस सी ॲग्री झाली, बी एस सी ॲग्री झाली, इंजिनियर झाले, पण त्यांच्या हाताला काम नाही. हे काम देण्याचं काम या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून मिळेल. मला खात्री आहे सगळ्यांना जरी रोजगार आज मिळाला नाही तरी परंतु काही मुलांना जरी मिळाला तर जितू भाऊ, आदिनाथ शेठ आपल्या या नोकरी महोत्सवाचं सार्थक झालं असं माझं मत राहील. खरं तर आता लाडकी बहीण येते, पण बहिणीची ही पोरं सगळी यांची परिस्थिती काय? एकीकडे तुम्ही बहिणीला लाडकं करताय आणि पासष्ट वर्षापर्यंतचीच बहीण लाडकी, बाकी सगळ्या दुश्मन आहेत. आता एकीकडे म्हणतात सावत्र भाऊ सावत्र भाऊ, काही जण म्हणतात. मला वैषम्य या गोष्टीचं तात्या वाटतं. बहिणीचं आता बहिणीचं तुम्ही लाड करायला निघाला, पण त्या बहिणीच्या लेकरांचं काय, ज्याच्या हाताला काम नाही त्या भाच्याचं काय, त्याचा विचार करा. दादा हो, दीड दीड हजार रुपयामध्ये बहिणीचं मला वाटतं सिलेंडरच जाईल. ज्या बहिणीला वर महिन्याला एकपेक्षा जास्त सिलेंडर लागतोय, ताई खरं आहे की नाही? सिलेंडरच हजारच्या वर आहे. मग आता त्याला मिठाचं काय? माझं ते या सरकारला खरं तर आव्हान आहे. एकीकडे तुम्ही मतासाठी वेगळ्या योजना आणता, लाडक्या बहिणीच्या योजनेला विरोध अजिबात नाही, पण तुम्ही जरा तिजोरीचा विचार करा. आठ लाख कोटीचं ज्या ज्या वेळेला आपण देशावरचं राज्यावरचं कर्ज आहे, जन्माला येणाऱ्या नवीन मुलाच्या प्रत्येक डोक्यावर, प्रत्येक नवीन बाळाच्या डोक्यावरती महाराष्ट्र सरकारचं साठ पासष्ट हजारापेक्षा अधिकचं कर्ज आहे. देशाचं आपण सोडूनच देऊ, या देशाचं काय होणार आहे? फक्त मतं मिळवण्यासाठी जर तुम्ही अशा सवंगी लोकप्रियतेच्या जर हे घेणार असाल, माझं म्हणणं आहे आमच्या या बहिणी आहेत ज्यांनी आयुष्यामध्ये वीस पंचवीस वर्ष आईबापांनी खास्ता खाल्ल्या, कर्ज काढली आणि त्यांच्या हाताला आज काम नाही. डिग्री घेतलेल्या, पोस्ट ग्रॅज्युएट झालेल्या आमच्या बहिणी आहेत, त्यांच्या नोकरीचं बघा ना, त्यांना नोकरी मिळू नये म्हणून तुम्ही पद्धतशीरपणानं आपल्या शेजारच्या प्रिय असलेल्या राज्याला सगळ्या योजना जाऊन देता. अरे दादा हो, मला तुम्हाला विनंती करायची, लाडक्या बहिणीला देण्यापेक्षा ते जे गुजरातला उद्योग गेले ना, ते उद्योग जरी महाराष्ट्रात ठेवले असते तर आमच्या या सगळ्या तरुण तरुणींना नोकऱ्या मिळाल्या असत्या. हे बघा, ते बघायचं टाकलं लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता लाडका भाचा. अरे दादा हो, लाडक्या भाच्याचं बघा, श्रीकृष्णाने जन्म घेतला त्यावेळेला जर कदाचित हे त्यावेळेस या वेळेला घडलं असतं तर ते त्याची माता म्हणाली असती की बाबा सावध राहा, तुझा मामा कपटी आहे, सात आधी मारली, आता आठवं बी मारायला निघालाय, आता या बहिणीचं लाड करता करता आमच्या सगळ्या भाच्यांना मारायचं काम खरं तर या मामांनी केलंय. काय त्या मामांना म्हणायचं, म्हणजे सारा गाव मामाचा आणि एक नाही कामाचा, अशी परिस्थिती खरं तर आमच्या सगळ्या भाच्यांची भाच्यांची झालेली आहे. खरं तर हे दुर्दैव आहे महाराष्ट्रात.
हो, बाचे श्रीकृष्ण आहेत, बाचे सगळे श्रीकृष्ण आहे, काळजी करू नका.
छत्रपती हा भाचे शंभर टक्के श्रीकृष्णाच आहे, त्या कंसरूपी मामांचा वध केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही याची मला खात्री आहे. पण हा नोकरी महोत्सव आहे, राजकीय याच्यावरती मी त्याचा समाचार घेईन, पण मोहित शेठ तुम्हाला दुवा दे, सगळे आमचे भाचे दुवा देतील, आमच्या भाच्या दुवा देतील की तुम्ही ही संधी उपलब्ध करून दिली. राजकीय पटलावरती त्यांचा काय समाचार घ्यायचा आपण घेऊ, पण जे अधिकारी कंपन्यांचे आले सव्वीस सत्तावीस त्यांचे मी आभार मानतो. म्हणजे एकीकडं पर्यटनाची मिटिंग चालली, पण मागच्या अडीच वर्षामध्ये पर्यटनाला किती निधी आला, पर्यटनाच्या माध्यमातून किती रोजगार निर्माण झाला, आमच्या बिबट सफारीचं काय झालं, हा देखील आपल्याला विचार करावा लागणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, या नोकरी महोत्सवातून ज्यांना नोकऱ्या मिळतील त्यांचं निश्चितपणानं कल्याण होईल, पण ज्यांना मिळणार नाही, मोहित भाऊ महाविकास आघाडी म्हणून आदरणीय पवार साहेब, उद्धव साहेब, काँग्रेसच्या नेत्यांच्या माध्यमातून आपण अजून मोठा नोकरी महोत्सव घेऊ. हवं तर आपलं शिवसेनेच्या माध्यमातून स्थानिक लोकाधिकार समिती मुंबईमध्ये काम करते, देशामध्ये राज्यामध्ये काम करते, आपण त्या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये घेऊ. आणि पुन्हा एकदा जे आमचे भाचे, जे आमचे तरुण सहकारी, आमच्या युवती राहतील त्यांच्यासाठी देखील आपण प्रयत्न करूयात. खरं तर आजचा महोत्सव आकाश पाटील साहेबांचा आपल्याला ऐकायचा आहे, जे कंपनीचे अधिकारी आले त्यांचं देखील ऐकायचं आहे. आपल्याला मी खात्री देतो की निश्चितपणानं आपल्या आज हा देश खरं तर आता हा सगळं जुळून येते, हा देश दीडशे कोटीच्या आसपासचा देश आहे, पण आज देखील कंपनीचे साहेब आहेत त्यांना स्किल वर्कर सापडत नाहीत, काम करायला चांगले हात स्किल वर्कर सापडत नाहीत. मग अशा वेळेला त्यांना आपल्या कंपन्यांमध्ये सामावून घेऊन त्यांना कौशल्य देण्याचं काम या कंपन्यांच्या माध्यमातून होईल. मला खात्री आहे निश्चितपणाने आपण हा जो उपक्रम राबवला त्याला मी शिवसेनेच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं आणि आपले खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, खरं तर ते त्या शिवस्वराज्य यात्रेत आहेत, त्यांनी देखील सांगितलं की या यात्रा महोत्सवाला माझ्या देखील शुभेच्छा द्या. त्यांच्याही.